हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत की आपण ज्या नऊवारी साड्या स्टिच करतो त्या साड्यांमध्ये सुद्धा आपण काठापासून आपले जे समजा तुमच्याकडे काठपदरी साडी आहे तर काठापासून आपण छान अशी लेसची लेस बनवू शकतो. तो पूर्ण साड्यांचा काठ काढायचा आहे, त्याला प्लेट्स घ्यायचा आहे, त्याचे व्यवस्थित डिझाईन तयार होते, म्हणजेच बनवायचे आहे काठापासून आणि आपल्याला सुंदर अशा साड्या स्टिच करायच्या आहेत. तर असे मी तुम्हाला 3 साड्या देणार आहेत. सध्या आता तुम्हाला ही पहिली जी साडी आपण स्टिच करणार आहोत ही मोठ्या मापाची साडी असणार आहे आणि त्यानंतर छोट्या मापाच्या सुद्धा मी तुम्हाला तिथे साड्या दाखवणार आहे. बऱ्याच वेळ आता आपण बऱ्याचशा साड्या बघितलेल्या आहेत, म्हणजेच तर बघा आपण जसं की राजलक्ष्मी साड्या बघितल्या आहेत लहान मुलींच्या, मस्तानी साडी बघितलेल्या आहेत, तसंच आपण ब्राह्मणी साड्यासुद्धा बघितलेल्या आहेत, पुन्हा आपण महाराष्ट्रीयन साड्या बघितलेल्या आहेत. त्यानंतर आपण जो मयूरपंख तयार केला ती सुद्धा साडी मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. सगळ्या प्रकारच्या साड्या आपण इथे स्टिच केलेल्या आहेत. पण आत्ताची जी साडी असणार आहे ती लेस बनवणार आहोत आपण काठापासून आणि लहान मुलींना ह्या साड्या खूपच सुंदर दिसतात आणि तसेच मोठ्यांना सुद्धा तुम्ही जर तुमच्याकडे काठ जास्त अवेलेबल असेल तर तुम्ही मोठ्या मापाला सुद्धा अशा साड्या स्टिच करू शकतात. पाठीमागे कासोटे काढायचे आहेत आणि नॉर्मल आपण जी रेग्युलर nauvari sadi शिवतो तशी साडी असणार आहे, पण ही जी लेसची मेथड आहे ना ही खूप छान असणार आहे आणि लहान मुलींना ह्या साड्या खरंच खूप सुंदर दिसतात आणि खूप जास्त ट्रेंडसुद्धा सध्या ह्या साड्यांचा, लेसच्या साड्यांचा खूप जास्त चालू आहे. तर चला बघूया आपण. आता मी तुम्हाला ह्या साडी ही जी साडी स्टिच केलेली आहे पहिली, तर तिचे 2 पार्ट केलेले आहेत. तसेच पुढील साडींचे सुद्धा मी 2 पार्ट केलेले आहेत. तर 2 पार्ट मी का करते, कारण की एक कटिंगचा पार्ट ठेवते आणि एक आपण स्टिचिंगचा पार्ट ठेवतो. त्यामुळे होतं काय फ्रेंड्स, जर आपण कटिंग आणि स्टिचिंग हे जर सेपरेट ठेवलं ना की बऱ्याच वेळा आपल्याला ते इझी जातं समजायला सुद्धा. आणि काय होतं की खूप जास्त मोठे जर व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला सुद्धा ते आणि थोडंसं आम्हाला सुद्धा ते सांगायला थोडंसं फास्ट लागतं. त्यापेक्षा मी काय करते की 2 पार्ट बनवलेले आहेत. एक पार्टमध्ये तुम्हाला मी कटिंग दाखवलेली आहे, म्हणजे काय होतं स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगता येतात, आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे. तर बघा आता part1मध्ये आपण ही जी साडी स्टिच करणार आहोत काठापासून लेसची साडी, तर ही खूप सुंदर होणार आहे. आणि आता पहिल्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे कटिंग. ठीक आहे, तर ही थोडीशी मोठी साडी आहे, म्हणजेच ही जी उंची आहे ही आहे.
35 इंच
म्हणजेच तर फ्रेंड्स चला बघूया आपण part1 मध्ये ह्या साडीची कटिंग.
तर फ्रेंड्स बघा, काठापासून सुंदर अशी लेसची मी डिझाईन बनवून सुंदर अशी साडी क्रिएट केलेली आहे. जर तुम्हालाही अशा साड्या स्टिच करायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला, तर बघा इथे सुरुवातीला आपण पदर कटिंग करणार आहोत. त्यासाठी बघा इथे पदराचा जो खालचा भाग आहे म्हणजे पदर ना हा सरळ ठेवायचा आहे आणि काठ हा आपल्याला खालच्या बाजूला घ्यायचा आहे. आता ह्या साडीला दोन्ही बाजूला काठ आहेत, त्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे हे सांगून देते तुम्हाला की आपल्या उजव्या हाताला, ठीक आहे, उजव्या हाताच्या बाजूलाच आपण काठ घ्यायचे आहेत. ठीक आहे, पदर आहे तो उजव्या बाजूने आपल्याला डबल इंच घ्यायचा आहे. बघा आता इथे उंचीच्या डबल एवढं आपल्याला घ्यायचं असतं. ठीक आहे, तर ही मोठी साडी स्टिच करणार आहे मी, त्यामुळे इथे उंचीच्या डबल एवढं मी घेतलेलं आहे. आणि महत्त्वाचं तर ते काठ जे आहेत ना हे दोन्ही साईडला असल्यामुळे आपण जरी उंची जास्त घेतली तरी तिथे ते ॲडजस्ट होणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी सरळ कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे उंचीच्या दुप्पट घेतलेलं आहे आणि 10 इंच इथे मी जास्त घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, तर इथे बघा सरळ घेतलं आणि त्यानंतर पूर्ण कटिंग ही करून घेतलेली आहे. तर आता पदर हा कट झालेला आहे, पण पदरामधूनच मला आपल्याला एक्स्ट्रा काढायचा आहे तो म्हणजे कासोटा. तर असं का करायचं आहे, कारण की मला पदरामधूनच आपल्याला हा जो काठ आहे ना त्याचा यूज व्हावं म्हणून इथे मी डबल काठ वापरणार, कारण की राहिलेला जो काठ आहे ना उर्वरित तो आपल्याला तिथे लागणार आहे. आपल्याला less बनवायची असते, जेवढा जास्तीत जास्त कपडा असणार आपल्याकडे म्हणजेच काठ जेवढे जास्तीत जास्त असणार ना तेवढी less आपल्याला जास्त बनवता येणार, म्हणजेच प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित घेता येतात आणि छान अशी less आपल्याला तिथे तयार होते काठापासून. त्यामुळे इथे बघा आता मी काय केलं, आपण नेहमी काय करतो उंचीच्या निम्मे घेतो. ठीक आहे, जर समजा आपली उंची 40 असेल तर आपण तिथे 20 इंच एवढं घेणार. म्हणजे आता इथे मी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे, उंचीच्या निम्मे इथे मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता पदरातूनच मी आपल्याला कासोटा हा कटिंग करायचा आहे, त्यासाठी इथे कटिंग करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा जो आपण पदरचा सेफ असतो म्हणजेच काय, जर 10 इंच आपण खालच्या बाजूला वाढवलेलं असेल ना तर वरच्या बाजूला आपल्याला 10 इंच तिरकस कटिंग करायचं असतं, ते आपलं राहिलेलं आहे बघा इथे. त्या अगोदर मी इथे उंचीच्या निम्मे घेतलेला आहे आणि पदराचे काय केले, 2 भाग इथे करून घेतले, ते पण खास कासोटा काढण्यासाठी आणि आपले काठ जो आहे त्या काठाची बचत करण्यासाठी. जर आपण हाच कासोटा आपण दुसरीकडे काढला तर पुन्हा आपल्याला काठ कमी पडणार म्हणून. ठीक आहे, तर बघा आता इथे मी एक साईड काढून घेतलेली आहे. तर आता आपण त्यासाठी ना आता कासोटा हा तयार करून घेणार. आता उंचीच्या निम्मे ऑलरेडी मी रुंदी घेतलेली आहे. तर आता उंचीला आपण काय करतो, तर उंचीला आपण काय करतो, उंची प्लस 5 इंच.
जर तुमचं मोठं माप असेल तर उंची प्लस 5 इंच असं प्लस करायचं आहे आणि छोट्या मुलींची साडी असेल ठीक आहे, म्हणजेच 29-30 अशी उंची जर तुमची असेल, लहान मुलींची साडी असेल तर तुम्ही 3 इंच एवढंसुद्धा प्लस करू शकतात. तर इथे मी उंची घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक्स्ट्रा मी 5 इंच प्लस करणार आहे, कारण की हे मोठं माप आहे. ठीक आहे, बघा आता मी पदराचा एक भाग पूर्ण कट केलेला असला तरीसुद्धा 5 इंच एक्स्ट्रा धरूनसुद्धा बघा किती छान आपल्याला काठ हा व्यवस्थित पुरणार आहे. आणि इथे मी सिंगलच कासोटा लावणार आहे, कारण डबल कासोटा जर लावला तर आपल्याला काठ नंतर आपल्याला जी less बनवायची आहे काठापासून तिथे आपल्याला कपडा कमी पडणार. ठीक आहे, तर बघा आता काठासाठी सॉरी, तर एक बाजू जो मी कटिंग केलेला आहे तो मी बाजूला करून ठेवला. आता इथे बघा मी एका साईडचा पूर्ण काठ काढून घेतला, म्हणजेच कोणता काठ काढलेला आहे हा मी हा वरच्या बाजूचा काठ काढलेला आहे, पदराचा भाग मी घेतलेला आहे, जो आपण वरच्या बाजूचा काठ होता ना तो मी इथे काढून घेतलेला आहे. ठीक आहे, उर्वरित साडीचा. आता दुसऱ्या साडीचा सुद्धा सॉरी खालच्या बाजूचा सुद्धा राहिलेला सगळा काठ आपल्याला सेपरेट करायचं आहे. तर असं का करायचं, कारण की आपल्याला कंप्लीट साडी काठापासूनच बनवायची आहे, काठापासून इथे आपल्याला less बनवायची आहे बघा. तर बघा फ्रेंड्स, इथे मी सगळे काठ आपण सेपरेट करून घेतलेले आहेत आणि राहिलेल्या भागामधून मग आपल्याला उर्वरित म्हणजे पॅन्टचा आपण जो कपडा वगैरे काढणार तर तो बघा एवढा काठ हा निघालेला आहे, दोन्ही बाजूचा काठ मी तिथे काढून घेतला. त्यानंतर बघा आता पॅन्टची कटिंग करत आहे. तर पॅन्टची कटिंग करताना काय करायचं आहे की तुम्ही सगळा भाग असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं, फोल्ड करायचा आहे कपडा. फोल्ड केल्यानंतर कंप्लीट उंची टाकायची आहे, जेवढी तुमची उंची असेल, कमी जास्त जेवढी असेल तेवढी उंची टाकायची. त्यानंतर इथे बघा, इथे काय करायचं आहे की आपण कमरेचा चौथा भाग टाकायचा वरच्या बाजूला. ठीक आहे, तर वरच्या बाजूला कमरेचा चौथा भाग टाकल्यानंतर आपल्याला 1.5 इंच त्यामध्ये प्लस करायचं असतं. ठीक आहे, तर इथे मी कमरेचा चौथा भाग टाकून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये 1.5 इंच मी आता प्लस करणार आहे. आणि खालच्या बाजूला आपण तिथे 1.5 इंच प्लस केल्यानंतर खालच्या बाजूला चौथा भाग प्लस 2 इंच करायचं असतं. ठीक आहे, तर इथे चौथा भाग टाकायचं, त्यानंतर आपल्याला पुढे 2 इंच प्लस करायचं आहे. तर महत्त्वाचं इथे सांगायचं तुम्हाला की जर तुमचा सीट घेर हा जास्त असेल तर कपडा हा 2 मीटर एवढा लागतो आणि शक्यतो 2 मीटर एवढा वापरायचं आहे बघा. ठीक आहे, तर मी इथे सीटचा चौथा भाग टाकला, त्यामध्ये 2 इंच खालच्या बाजूला प्लस केलं आणि 2.5 इंच हा एक्स्ट्राचा घेतलेला आहे. पुढे 2.5 इंचवरती मार्क केला आणि सरळ लाईन मारून घेतलेल्या आहे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे 1 इंचावरती मार्क करायचं, ठीक आहे. 1 इंचावरती मार्क केल्यानंतर त्याला व्यवस्थित गोलवा द्यायचं आहे. जेचा आकार जो आपण म्हणतो ना, जेचा आकार जॉईन करायचं, तर असं इथे व्यवस्थित जेचा आकार, जेचा शेप द्यायचा आहे. आता इथे बॉटम टाकून घेतलेला आहे. तुम्ही जर लहान काम करत असाल तर लहान बॉटम म्हणजे जेवढा बॉटम असेल तेवढा टाका. त्यामध्ये 1 इंच आपण प्लस करतो, तर ते मी 1 इंच प्लस केलेलं आहे. त्यानंतर असं तिरकस ठेवायचं आहे आणि तिरकस लाईन मारून घ्यायच्या आहेत बघा. त्यानंतर आता इथे आपलं जेवढं जसं आपण लाईन केलेले आहे तसंच आपल्याला इथे कटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. सेम कटिंग करायचं, ह्यामध्ये कोणतेही चेंजेस करायचे नाहीत. हे मोठं माप आहे, मी माप एकदा पुन्हा सांगून देते. हे 40 माप आहे, 40 प्लस 1 अशी उंची आहे आणि सीट घेरसुद्धा 44 एवढा होता. 12चा मी घेतलेला आहे, 12 प्लस 1.5 इंच, खालच्या बाजूला 12 प्लस 2 इंच असं घेऊन मी ते माप सिलेक्ट केलेलं आहे. हे मोठं माप आहे. ही साडी जी आहे ही मोठ्या मापाची साडी आहे, ठीक आहे. तर आता बघा, आता ह्यानुसार आपल्याला कासोटा काढायचा असतो. आता सुरुवातीला मी कासोट्यासाठी कपडा तर कटिंग करून घेतला होता, पण डायरेक्ट कासोटा काढला नाही. का? कारण की इथे मला आपल्याला ही पॅन्ट ठेवायची असते आणि हा जेचा शेप तिथे द्यावं लागतं, म्हणून पहिला आपण पदरामधून हा कपडा तर कटिंग करून घेतला, पण डायरेक्ट कासोटा हा कटिंग केला नव्हता. तर आता इथे बघा व्यवस्थित असं काठाच्या बाजूला बंद बाजू ठेवायची आणि ऑपोजिट साईडला जेचा शेप द्यायचा आहे व्यवस्थित, आणि खालच्या बाजूला 3 इंचावरती मार्क येतो तो मी अंदाजेच घेते कारण मला नेहमी प्रॅक्टिस झालेली आहे. आणि व्यवस्थित तिथे गोलवा आता इथे देऊन घ्यायचं, खालच्या बाजूला आपल्याला गोलवा देऊन घ्यायचा आणि वरच्या बाजूला जो जे आहे तो मात्र आता इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे व्यवस्थित शेप दिलेला जो आहे, आपण जो कटिंग केलेला आहे तो व्यवस्थित आता इथे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर आता इथे आपला हा मागचा कासोटासुद्धा कटिंग झालेला आहे. त्यानंतर पॅन्टची सुद्धा आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला करायचं आहे पॅन्टला आपण जो अस्तर देणार आहोत ना, तर तो अस्तर आता इथे आपण लावून घेणार आहोत, ठीक आहे. तर बघा इथे कपडा जो राहिलेला आहे, दोन्ही बाजूला काट काढलेले आहेत मी, तर राहिलेल्या कपड्यापासून आता इथे व्यवस्थित 2 फोल्ड करणार आहे, 2 घड्या करून घेते आणि त्यानुसार मग तो आपला जो पूर्ण आपण पॅन्ट केलेली आहे ना ती तशीच तिथे ठेवणार आहे. म्हणजेच असं चौथा फोल्ड करून वगैरे नाही, डायरेक्ट डबल फोल्ड केलेला आहे फक्त कपडा, आणि जशा पॅन्ट आहेत आपल्या तसं मी इथे कटिंग करून घेणार आहे. आणि महत्त्वाचं इथे सांगायचं असं की तुम्ही चौथा भाग करूनसुद्धा म्हणजे कपडावर कपडा फोल्ड करूनसुद्धा इथे तुम्ही करू शकतात. पण आता इथे काट मी कटिंग केलेले आहे त्यामुळे इथे जॉईन येणार आहे, जॉईंट तर द्यावंच लागणार आहे इथे कपडा. त्यामुळे सध्या तरी मी जेवढं म्हणजे आपली पॅन्टची उंची आहे की नाही आहे तो मला अंदाज येत नव्हता, त्यामुळे व्यवस्थित पुन्हा पुन्हा कपडा व्यवस्थित ठेवून घेतला, त्याची पॅन्टची उंची चेक केली. तर आपली जेवढी कटिंग केलेली पॅन्ट आहे तेवढं मात्र इथे ॲडजस्ट होत होतं, पण आपण जो एक्स्ट्राचा कपडा घेतो ना तो इथे ॲडजस्ट होत नव्हता. तर त्यासाठी म्हटलं ठीक आहे की नंतर आपण वरून जॉईन दिलं तरी चालेल. तर मग आता इथे काय केलं, डबल फोल्ड केला आणि व्यवस्थित जेवढी उंची आहे तेवढाच अस्तरचा कपडाही भरलेला आहे. म्हणजेच काय, साडीचा उर्वरित कपडासुद्धा तेवढाच राहिलेला आहे. आता इथे काट मी खालच्या बाजूला सुद्धा पॅन्टला लावणार नाही का, तर लावणार आहे, पण लेसचेच काट आपण बनवणार आहोत. काठापासून जी less बनवणार आहोत ना तेच आपण खालच्या बाजूला लावणार, त्यामुळे इथे बॉटमला सुद्धा मी एक्स्ट्राचा काट ठेवलेला नाही बघा. तर असं मी कपडा इथे अंथरून घेतला, जसं आहे तसं सेम डबल फोल्ड केलं आणि तिथे मी आता हा कटिंग करून घेणार आहे. तर बघा जसं आहे तसं ठेवलेलं आहे जे सुद्धा, आणि जे जो आहे तो वरच्या बाजूला एक्स्ट्राचा कपडा आहे, 2-2.5 इंच एवढा एक्स्ट्रा आहे, पण तेवढ्यावरती ठीक आहे, एवढा कमी नाही, कारण की हे मोठं माप असल्यामुळे प्लेट्स फक्त 2 ते 2.5 इंचाच्या इनफ नाहीत. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं, जेव्हा आपण लहान मुलींची साडी स्टिच केली तेव्हा मी तुम्हाला सांगून दिलं होतं तिथे की तुम्ही 2 ते 2.5 इंच एवढं जास्त जरी कपडा असेल तरी इनफ होतं, पण हे मोठं माप असल्यामुळे इथे मी पुन्हा जॉईन देण्यासाठी हा उरलेल्या साडीतून हा कपडा इथे कटिंग करून घेणार आहे. कमीत कमी तो 2 ते कमीत कमी तो 2.5-3 इंच एवढा जर कपडा असेल तर खाली फोल्डिंगला 1 इंच जाणार, म्हणजे तो उरणार किती, 2.5 किंवा 2 इंच एवढाच उरणार, ठीक आहे, जास्त जरी असला तरी. तर आता इथे मी 5-5 इंच तरी आपल्याला एक्स्ट्राचा कपडा यायला पाहिजे, तर मी इथे 7 इंच एवढा रुंदी घेतली बघा. हे बघा तुम्ही 12 इंच एवढं घेतलेलं आहे, 12 इंच, तर 12 ते 13 इंच असं काहीतरी घेतलं मी तेव्हा. त्याचे 2 फोल्ड केले आणि 2 फोल्ड केल्यानंतर जर आपण 2 फोल्ड केल्यानंतर तो कमीत कमी 7 इंच एवढा येणार, एक साईड त्याची 7 इंच येणार, बरोबर. म्हणजेच काय होणार, आता हे 2 आहेत बरोबर, तर त्याचे 2 असल्यामुळे एका साईडला आपण 7 इंचाचा जॉईंट देणार असं येणार आहे. इथे 6, 6.5, 7 असा इंचाचा मी व्यवस्थित कपडा कटिंग केलेला आहे. दोन्ही बाजूला तो व्यवस्थित कट करून घेणार आणि हाच कपडा आपण आता पॅन्टचा जो एक्स्ट्राचा भाग आहे ना तिथे प्लेटसाठी यूज करणार. तर ते मी स्टिचिंगच्या वेळेस तुम्हाला दाखवून देणार की तिथे आपण कसं ते जॉईंट करणार आहोत. तर इथे व्यवस्थित ते एक्स्ट्राचं जो आपण कपडा लावणार आहोत तो सुद्धा मी इथे कटिंग करून घेतला की जेणेकरून तो आपल्याला नंतर जॉईंट द्यायला इझी होणार आहे. कपडा काट काढल्यामुळे थोडासा कमी पडलेला आहे, डायरेक्ट आलेला नाही. तर इथे आता आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एक्स्ट्राचा कपडासुद्धा इथे काढून घेतलेला आहे.
तर बघा फ्रेंड्स, इथे मी सगळे भाग आता इथे करून घेत आहे. काठ वगैरे जे कटिंग केलेले आहे ते घेत आहे. त्याच्यानंतर जॉईंटचा भाग जो आहे तो आपण घेतलेला आहे इथे. त्यानंतर हा जो कासोटा आहे तो घेतलेला आहे. तर आणि पॅन्ट अशी आपण सगळे भाग आता इथे घेणार आहोत. आणि आता आपण पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला मी स्टिचिंग दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण स्टिचिंग बघणार आहोत.
तर बघा फ्रेंड्स, संपूर्ण कटिंग आपली झालेली आहे. तर आपण part1मध्ये कटिंग संपूर्ण बघून घेतली, ठीक आहे. तर पुढील पार्टमध्ये तुम्हाला स्टिचिंग ही देण्यात येणार आहे, ठीक आहे. पुढील पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला part2मध्ये सगळ्या प्रकारची स्टिचिंग ही दाखवणार आहे की लेसला आपण प्लेट्स कशा करायच्या आहेत किंवा less आपण कशा लावायच्या आहेत पदरावरती वगैरे सगळे तुम्हाला मी स्टिचिंगमध्ये दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर नऊवारी साडीसोबतच आपल्या चॅनलवरती आपण ब्लाऊज dresses सुद्धा दाखवत असते मी. ब्लाऊजचा सुद्धा फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लास आपला चालू आहे फ्रेंड्स. सर्व प्रकारचे ब्लाऊजसुद्धा तिथे स्टिचिंग कटिंग मी तुम्हाला दाखवत आहे, शिकवत आहे. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये सुद्धा इंटरेस्ट असेल आणि साड्यासुद्धा तुम्हाला शिकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.